नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर भरपूर दिवसातून चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे. तर व्हिडिओ लेट येण्याचं कारण असं आहे मित्रांनो, मी ज्या माईकमधून तुमच्यासाठी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो ते माईक सध्या खराब झालेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ यायला लेट होत आहे. पण यावर लवकरच सोल्युशन शोधून मी तुमच्यापर्यंत या अपडेट वेळोवेळी पोहोचवत जाईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे यासाठी मला तुमचं सहकार्य हवं आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे काय होतं की माझा कॉन्फिडन्स वाढतो. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आज मी तुम्हाला झेडपीच्या काही dv list दाखवणार आहे आणि तुमचं dv कधी होणार आहे ते पण आपण यात बघणार आहोत. तर सर्वात पहिले इथे dv list आहे. इथे बघा ही परभणी झेडपीची आहे. तर कोणत्या पदाची, इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची ही dv list आहे. तर इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण dv list दिसेल. इथे बघा कागदपत्र पडताळणी यादी, तर इथे तुम्हाला तुमचं गुणवत्ता यादीतील क्रमांक दिला आहे. त्यानंतर इथे तुमचा बैठक क्रमांक तुम्हाला दिसून जाईल. नंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे आणि इथे तुम्हाला पुढे काय दिलेलं आहे, तुमची मूळ कॅटेगरी दिलेली म्हणजे तुमची ओरिजिनल कॅटेगरी. त्यानंतर इथे तुमचे मार्क दिलेले. तर अशा प्रकारे ही dv list दिलेली आहे. तुम्ही तुमचं नाव आहे का नाही ते एकदा बघून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. आणि इथेच खाली आल्यावर आता इथे बघा तुम्हाला डी व्हीची तारीख दिली. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे तर तेरा तारखेला होणार आहे आणि टाईम काय असणार आहे अकरा. तर या पॅसेजमध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं नाव नीट शोधून घ्या. तर आता आपण पुढची dv list बघणार आहोत. तर आता इथे बघा पुढची dv list कोणत्या झेडपीची, परभणी झेडपीची, कोणत्या पदाची, कंत्राटी ग्रामसेवक. तर आता कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, नऊ तारखेला. तर इथे बघा सकाळी दहा वाजता तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. पण अजून एक गोष्ट म्हणजे आता जी कंत्राटी ग्रामसेवकचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते इथे बघा सव्वीस तारखेलाच झालेलं होतं. ते कुठे झालं होतं, परभणी येथील सभागृह दुसरा मजला येथे झालं होतं. तर सोळा उमेदवार तिथे अनुपस्थित होते, तर त्यांना अजून एक संधी देण्यात आलेली आहे. त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते नऊ तारखेला होणार आहे. तर इथे बघा दहा वाजता होणार आहे. कुठे होणार आहे ते इथे पुढे त्यांनी ठिकाण दिलेलं आहे, त्याच ठिकाणी होणार आहे. जे उमेदवार उपस्थित राहू शकले नाही त्यांचं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. इथे जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे पूर्ण लिस्ट दिसून जाईल. या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुम्ही जाऊ शकला नसाल तर तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते नऊ तारखेला होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि तिथे नक्की जा. तर आता आपण पुढची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट बघूया. तर आता पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची, बीड झेडपीची. तर आता ही लिस्ट तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, ही लिस्ट प्रिंटच तशी झालेली तिकडून, त्यामुळे इथे तुम्हाला थोडंसं सहकार्य करावं लागणार आहे. तर आता कोणत्या पदाची dv list आहे, तर इथे तुम्हाला दिसत असेल आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची ही dv list आहे. इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. इथे बघा तुम्हाला दिसत असेल पद दिसत असेल आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के. तर इथे तुम्हाला पूर्ण लिस्ट दिली आणि तुमचं कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे इथे तुम्हाला पुढे तारीख दिलेली.
तर इथे बघा की सहा नऊ दिलेली, तर यात जे अनुक्रमांक आलेले सहामध्ये त्यांचं ऑलरेडी झालेलं आहे. पण इथे खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर इथे उद्या नऊ तारखेला ज्यांचं होणार आहे त्यांची इथे माहिती दिलेली आहे. इथे बघा इथे बघा तुम्ही जर इथे आले तर इथे नऊ तारखेला ज्यांचं होणार आहे त्यांची इथे माहिती दिलेली आहे. त्यांचा अनुक्रमांक किती असणार आहे एक्क्याऐंशी ते एकशे साठ. त्यानंतर दहा तारखेला ज्यांचं होणार आहे त्यांची इथे अनुक्रमांक दिलेले आहे. त्यातले अनुक्रमांक किती असणार आहे एकशे एकसष्ट. म्हणजे इथून हे बघा यामध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दहा तारखेला होणार आहे. अशा प्रकारे ही लिस्ट आहे. तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत ते इथे तुम्हाला दिलेले आहे आणि यावर आपण सेपरेट डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या जर बघितला नसेल तर. तर आता आपण पुढची यादी बघूया. तर इथे बघा पुढची यादी सांगली झेडपीची. आता या ज्या सगळ्या याद्या या सांगली झेडपीच्या आहे. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे याद आहे. कोणत्या पदाची ही आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला या पदाची ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे. इथे तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला लिस्ट दिसून जाईल. तर लिस्ट कशी बघायची, इथे बघा तुमचा परीक्षा नोंदणी क्रमांक इथे दिलेला आहे, तुमचं इथे नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमची जन्मदिनांक दिलेली, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिलेली, तुमचं कशातून सिलेक्शन झालं ते इथे दिलेलं आहे, त्यानंतर तुमची इथे मार्क. अशा प्रकारे ही सोपी लिस्ट आहे, तुम्ही इथे बघून घ्या तुमचं नाव आहे का नाही. इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. तर आता ही जर तुम्ही पूर्ण लिस्ट चेक केली तर यात तुम्हाला समजून जाईल की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, कुठे होणार आहे, काय होणार आहे, ते काहीच दिलेलं नाही. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमचे ईमेल चेक करायचे. तुम्ही फॉर्म भरताना जो ईमेल दिलेला आहे तो तुम्हाला चेक करायचा आहे, त्यावर तुम्हाला सगळी माहिती येऊन जाणार आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होईल, कधी होईल, तारीख काय असणार आहे ते. तर आता आपण पुढची dv list बघूया. तर इथे बघा पुढची dv list Sangli झेडपीचीच आहे. कोणत्या पदाची, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची. इथे तुम्हाला पूर्ण dv list दिसत असेल. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट दिसेल. तर यात पण त्यांनी काय केलेलं आहे की ज्यांचे नाव आलेले आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, काय होणार आहे, ही काहीच माहिती दिलेली नाही. त्यामुळे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचे ईमेल I D check करा. ईमेल I डीवर तुम्हाला सगळी माहिती येऊन जाईल, तुम्हाला एस एम एस पण येऊन जातील. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना ईमेल I D दिला होता तो ईमेल I D तुम्हाला चेक करायचा आहे. आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची आहे, इथे बघा सांगली झेडपीची. कोणत्या पदाची, कंत्राटी ग्रामसेवक या पदाची. ही लिस्ट पण तुम्हाला इथे सेम दिलेली आहे. खाली जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सेम फॉर्मॅटमध्ये ही लिस्ट दिलेली आहे. यात पण तुम्हाला काहीच दिलेलं नाही आहे की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, काय होणार आहे. त्यासाठी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ईमेल I D नक्की चेक करा. तर आता आपण पुढची dv list बघूया. तर इथे बघा पुढची dv list कोणत्या झेडपीची आहे, इथे बघा तुम्हाला अकोला झेडपी इथे दिसत असेल. कोणत्या पदाची, कंत्राटी ग्रामसेवक या पदाची. तर आता यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, इथे बघा तुम्हाला इथे दिसत असेल मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा वाजता होणार आहे. त्यानंतर इथे बघा कोणत्या ठिकाणी होणार आहे ते ठिकाणी इथे दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ही अकोला झेडपीची अपडेट होती. आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची, सांगली झेडपीचीच आहे. पद कोणतं आहे, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के. इथे तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला दिसून जाईल पूर्ण लिस्ट.
तर आता यात पण त्यांनी काय केलेलं आहे, सेम दिलेलं आहे. सांगली झेडपीच्या आपण जेवढं पण लिस्ट बघितलं त्यात सेम दिलेलं आहे, फक्त त्यांनी लिस्ट दाखवलेलं आहे. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय होणार आहे, कधी होणार आहे, ही काहीच माहिती दिलेली नाही आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही ईमेल नक्की चेक करा, कारण तुम्हाला जी काही माहिती ती सगळी ईमेलवरच येते आणि तुम्हाला एस एम एस पण येतात, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. तुम्ही ईमेल I D check करा, आधी तुमचं नाव आहे का नाही ते शोधून घ्या. तर अशा प्रकारे ही अपडेट होती झेडपीतर्फे. आपण आज ज्या काही dv list बघितल्या त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही त्या डाउनलोड करून घ्या आणि तुमचं नाव आहे का नाही ते शोधून घ्या. तर अशा प्रकारे आजच्या या dv list होत्या. जर या व्हिडिओमध्ये तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, त्यामुळे काय होतं की मला कॉन्फिडन्स भेटतो तुमच्या या एका लाईकमुळे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तुमचे जर मित्रमैत्रिणी असतील ज्यांनी या झेडपीत अप्लाय केलेला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.